मोदी साहेबांचे धन्यवाद मानतो मी मला तिकीट दिल्याबद्दल. भविष्यामध्ये जर अशीच जर संधी आपल्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून जर दिली तर याच्यापेक्षा जास्त विकास करून दाखवेन.
2024च्या लोकसभा निवडणुकीत लातूरचे विद्यमान खासदार सुधाकर श्रुंगारे यांना पुन्हा तिकीट मिळणार का? मजूर, गुत्तेदार, जिल्हा परिषद सदस्य ते खासदार असा प्रवास असलेले लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार सुधाकरराव श्रुंगारे यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा तिकीट मिळेल का? भाजप त्यांना पुन्हा संधी देईल का आणि ते पुन्हा निवडून येतील का? असे अनेक प्रश्न सध्या चर्चिले जात आहेत. 3 महिन्यापूर्वी 2024च्या निवडणुकीमध्ये खासदार श्रुंगारे यांचा पत्ता कट होऊन माजी खासदार सुनील गायकवाड यांचे बंधू अनिल गायकवाड यांना भाजप तिकीट देणार अशी चर्चा रंगत होती. मात्र अनिल गायकवाड यांची राज्य रस्ते विकास महामंडळावर कार्यकारी संचालक म्हणून निवड झाल्याने या चर्चेला पूर्णविराम मिळाला. त्यामुळं विद्यमान खासदार सुधाकर श्रुंगारे यांना पुन्हा संधी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मात्र लातूर जिल्ह्यातील भाजपमध्ये दोन गट निर्माण झाल्यामुळं एक मोठा गट खासदार श्रुंगारे यांना लोकसभेचे पुन्हा तिकीट मिळू नये असा कसोशीने प्रयत्न करताना दिसतो आहे. खासदार सुधाकर श्रुंगारे यांचा कार्यकाळ तसं पाहिलं तर आधीच्या खासदारांपेक्षा सक्रिय राहिलेला आहे. त्यांनी अनेक विकासाच्या कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा केंद्राकडून निधी आणला. ते लोकांमध्ये मिसळतात, लोकांच्या अडचणींना नेहमी धावून जातात, हे त्यांचे एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळं 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपकडून सुधाकर श्रुंगारे यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता निर्माण झाल्याचे सध्या तरी चर्चा होताना दिसते आहे. या संदर्भात प्रत्यक्ष खासदार सुधाकर श्रुंगारे यांच्याशी संवाद साधला असता ते काय म्हणाले पाहूयात.
मी म्हणतो की जे प्रामाणिकपणे मला जे चान्स मिळाला, सगळ्यांनी मला ह्या ठिकाणी जेवढे आमदार होते त्यांनी मला भरगच्च मतानं मला निवडून दिले या ठिकाणी. त्यावेळेस त्यांनी सहारा दिला, सपोर्ट केला. सगळ्या आमदारांचं मी स्वागत करतो, सगळ्याचे धन्यवाद मानतो या ठिकाणी आणि जनतेचे धन्यवाद मानतो की मला मोदी साहेबांनी तिकीट दिलं, आदरणीय फडणवीस साहेबांनी तिकीट दिलं, आदरणीय सगळ्या ज्यांनी मला तिकीट दिलं मला खासदारकीचं, त्यांच्या सगळ्याचे आभार मानतो या ठिकाणी की मला तुम्ही 5 वर्षाची संधी दिली, या लोकसभेमध्ये पाठवलं, ज्या उच्च सभागृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीकडे असं बोर्ड दाखवलं, ज्या दिल्लीकडे तुम्ही जा त्याशिवाय तुमचे काय देशाचा चालतं त्या ठिकाणी, देशाचं जे नियोजन चालतं, देश जसं तिथून दिल्लीवरनं चालतं, त्या ठिकाणी गेल्याशिवाय कळत नाही. म्हणून ते दिल्लीला गेल्यानंतर देश कसा चालवावा, अनेक गोष्टी देशाबद्दल, देशाचं संरक्षण कसं करावं, देशाचा विकास कसा करावा, अनेक नवीन नवीन कायदे कसे तयार करायचे असतात, त्या ठिकाणी मला नॉलेज मिळालं. आज खूप मला मोदी साहेबांचे धन्यवाद मानतो मी मला तिकीट दिल्याबद्दल. भविष्यामध्ये जर अशीच जर संधी आपल्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून जर दिली तर याच्यापेक्षा जास्त विकास करून दाखवेन.